तर गाईज कानिफनाथाचं आत्ता दर्शन झालंय, आता मच्छिंद्रनाथाला चाललोय आपण. दीदीचं दुखतंय त्याच्यामुळे पप्पा गोळ्या आणाय गेल्यात दीदीला, त्यामुळे थांबवली गाडी. काय तसलं बघती, खरं सांगतोय, दुखत आहे तर दुखत आहे.
पूजा वहिनीला फोन तरी लाव किती जरा छोटी दे. आता कुठली देऊ? अण्णांनी
पेता तर येईन का ग?
कुठे आहेत गोळ्या दीदी?
अण्णांनी कुठे ठेवली पुन्हा? गोळ्या खाय ना आधी गिळ.
हा बाई, गोळ्या बाई एवढी एवढी दिल्यात.
लय मोठ्या पाहिजे होते काय मग तुला? तर गाईज बघू शकता तिथून कानिफनाथाचं मंदिर किती सुंदर दिसतंय. आता कानिफनाथाचं दर्शन झालंय, आता आपण निघालोय.
नाही नाही नाही,
काय नाही काय नाही, थोडं
अंदाज प्यायचं नाही, नाही द्यायचं.
म्हणलं.
गाडी बघून घाल.
थांब थांब, खराब रोड आहे, थांब. तसं नाही, उलसक उलसक उलसक
नाही
उलसक उलसक.
नाही नाही, अण्णा प्यायचं नाही बरं का सांग.
पेले पेले पेले.
नाही
म्हणलं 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 म्हणलं.
दिदे धर आता तू.
मी नाही पित बा उष्टपणा ते.
हा, आता पे.
नो, मला सर्दी झाली.
मीच केली बाबा सगळ्यात भरपूर.
देतील आणि त्याला भरपूर.
आणि
धर मग मी आता.
काय काय त्यात?
हा मग
अरे पिले अजून तू.
मम्मी
नाही पी पी आता नको मला बस.
लय फळांचा रस आहे त्यात.
एनर्जी तुला पी, 40 रुपयाचं पी.
पे. तर गाईज बघू शकता इथून मच्छिंद्रनाथाचं मंदिर थोडं थोडं दिसतंय, पूर्ण डोंगरावरती ती. जसं जवळ येतोय तसं खूप छान मंदिर दिसतंय.
आणि डेंजर झाले का वरच्या बी
मग पडलंय बघ की, कोसळलंय साईडने.
घरी.
तर गाईज बघू शकतात आता आपण आलोय मच्छिंद्रनाथाच्या तिथं. हे पुढं आहे ते समोरची अख्खी पार्किंग आहे.
आपल्या वारुळची बोर आहे ना
हे प्रवेशद्वार बंद आहे सध्याला, काम चालू आहे सो त्याच्यामुळं.
सांगायचं मी हाय काय अंगावर घातलं असतं बापाने.
तर गाईज आता मच्छिंद्रनाथापाशी आलोय आता आपण. पार्किंगला गाडी लावतात पप्पा आणि मग आतमध्ये जायचं. इथंच मंदिर आहे जवळ, हे काही दिसतंय इथं मंदिर आहे, श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थान प्रवेशद्वार. वाव, भारी बनवलंय. इथून आत जायला रोड आहे. दीदी आणि मम्मी कसे चालल्यात पुढं, देवाला घेऊन चाललं. तर काय देवाला बेल्ट चालत नाही अजिबात, सो आपण बेल्ट काढलाय आता आणि इथं ठेवलाय.
दीदीला.
गाईज, मंदिराचं अजून काम चालू आहे. तर गाईज, बघू शकता इथं आम्ही आलोय आणि इथं अख्खं म्हणजे अख्खं सगळं मंदिर तोडलंय आणि सगळं रिन्यू चाललंय, रिन्यू करायचं काम. सो आम्ही आलोय आता इथं एवढंच म्हणजे एवढंच राहिलंय मंदिर. गाईज, तर बघू शकता अख्खं रिन्यू करतात. एवढं भारी मंदिर होणार आहे ना, खूप म्हणजे खूपच. त्या लास्टला पोस्टर दाखवतो तुम्हाला, त्या साईडला पोस्टर आहे तिथं कसं मंदिर होणार आहे ते. तर बघू शकता कसं पाणी वगैरे दिलंय, पाण्यात आहे, कोबा केला इथं. आज जाऊन देत नाहीत, अख्खं पाणी आहे इथं. मम्मी, दीदी, पप्पा तिथं नारळ वाहतात, म्हणजे पाया वगैरे पडतात. तर काय तिथून बघू शकता थोडासा पोस्टर दिसतोय. थांबा एक मिनिट, अजून झूम करतो. हां, थोडाच दिसतोय. तर गाईज, तिथून एक दुसरा एक रोड आहे येण्यासाठी, बट आपण तिथून काय आलो नाहीत, डायरेक्ट असं वळून खूप लांबून एक यायचा रोड आहे. सो तो तिथं दिसतोय थोडा थोडा, तो तिकडे जातोय. पर तिकडून असं वळून आलो तेवढ्या लांबून, इथून असं एवढ्या लांबून खूप बाहेर आहेत नाही का, तिथून ते इथपर्यंत येण्यासाठी इथं एक मंदिर लागतं. आपण इथं खाली जाऊन पाया पडून आलोय आणि आता ह्या साईडला हे मंदिर एवढं भारी दिसतंय ना, खूप छान दिसतंय. ह्या साईडने सनसेटच्या टायमाला तर खूप छान दिसत असेल. तिथे खूप बॅनर लावलाय, कसं बांधकाम होणार आहे काय, मी तुम्हाला तिथं दाखवतो. चला, किती छान हनुमानाची मूर्ती बघू शकतात गाईज. आणि जस्ट ते म्हणजे मंदिराच्या बॅक साईडलाच आहे. इथे एक आहे. तर खाली पैसे कसे आहेत. अशा जुन्या पद्धतीने होणार आहे मंदिर, बघू शकतात. आणि बाहेरच्या साईडला तर अजून म्हणजे सगळं दाखवलंय कसं होणार आहे काय. तर आता तुम्हाला बाहेरच्या साईडला गेल्यावर दाखवतो. बसायला गार्डन वगैरे आहे, खूप छान आहे. बट काम चालू आहे त्याला, सगळ्या मंदिरांचं कामच चालू आहे गाईज. बट हे जेव्हा मंदिर पूर्ण काम होईल ना गाईज, एवढं भारी दिसेल ना, खूप छान. तर गाईज, हा नकाशा बघू शकतात किती जागेवर मंदिर आहेत महाराजांचे, खूपच. तर गाईज, माशाचा रथ कशामुळे माहिती आहे का? कारण की मच्छिंद्रनाथ जे महाराज होते आपले, त्यांचा जो जन्म आहे तो माशाच्या पोटातून झालाय, त्याच्यामुळे माशाचा रथ बनवलाय त्यांनी. तर गाईज, दर्शन झालंय, आता निघालो आता घरी जायचं, म्हणजे घराकडे जाण्यासाठी निघालोत आता.
आणि काय बोलतात आपलं काम चालू होतं म्हणजे मंदिराचं, सो त्याच्यामुळं काय बघण्यासारखं नव्हतं. सो दर्शन वगैरे झालंय आपलं, आता चाललोय. आणि पुढल्या वेळेस येतो तेव्हा सगळं काम झालेलं असेल, तेव्हा मंदिर एवढं भारी दिसत असेल ना, खूप छान. तर गाईज हा पोस्टर आहे, किती खर्च आलाय काय सगळं ह्याच्यावर लिहिलंय आणि पोस्टरवर कॅनर वगैरे दिलाय, त्याच्यासाठी पे करा तुम्ही पण. हे बघू शकतात किती भारी अप्रतिम मंदिर सुंदर होणार आहे, खूप म्हणजे खूप छान. तर गाईज बघू शकतात दीदी काय बघते, कशी बघते, काय घ्यायचंय काय नाही. ते माणसं आहेत आज. मम्मी आणि पप्पा चहा पितात तेवढ्या उन्हात, दीदी गपचूप बसली. <laughs> तर गाईज आता निघालोय, आता घरी 5 मिनिटात निघतो आम्ही. बघू शकतात बोर्ड शेवटचा बघून घ्या. थम्सअप घेतली पिण्यासाठी आपल्या, असंच आता चाललोय.
तिथं पाथर्डी रोडला वळाले इकडं.
धर ना पी.
काय तिथं गाडा नव्हता का पुढं?
सर्दी झाली तरी प्यायचं म्हणते रे तिथे.
डोळ्यातून पाणी येतं, इतकी सर्दी झाली मला माहिती, पण थोडं पी एक घोट.
पण पोरी चलत आल्यात.
जर तर तरी येईल रे, बाकी काही नाही.
बस की झालं की एक.
एक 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 एक.
मन लागो रे लागो मन लाग.
एक पाय नको घेऊ.
काय मेकअप बसली.
येड लावलं इथं मला.
हे जंगलात काय करतात काय माहित, कोण पोर आहेत. <laughs> ही एक पुढं थांबलंय, एक सायकलीवर आल्यात का? सनसेट कसला भारी चाललाय, वाव. सनसेट काढायसाठी मी गाडी थांबवली, सगळे गाडीतच आहेत. बदाम शेक घेतलाय आत्ता एक. कसा ठेवलाय बदाम शेक. <laughs> तर गाईज बघू शकतात किती छान व्ह्यू दिसतो इथून आणि गाणं पण किती छान वाटतंय.
म्हणजे अन्न दरवेळेस आणते तर आणि तू देतो ना, मला माहिती की.
तसंच असतंय. तर गाईज आता लास्ट हनुमानाच्या मंदिरात आलोय आता आपल्या चांद्याच्या.
तर गाईज पाया पडलो, आता निघालोय घरी. आता डायरेक्ट घरीच. आता घरी गेलो तुम्हाला दाखवतो. तर गाईज घरी आलोय आता. आता मम्मी स्वयंपाक बनवते आणि हातरून वगैरे टाकलंय. एक अर्धा तास झालं येऊन घरी. आता झोपायचं आहे, म्हणजे जेवण करायचं आहे आणि मग लगेच झोपायचं आहे. मम्मी स्वयंपाक बनवत्या, तिथे बसल्या, हातरून वगैरे सगळं झालंय टाकून. तर गाईज आजचा जो ब्लॉग आहे तो आपण इथेच समाप्त करूत. भेटू उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. I hope की तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर like, comment, share and subscribe करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.